जर तुम्ही नाशिक फिरायचा प्लॅन करत असाल, जो महाराष्ट्रातलं एक पवित्र आणि ऐतिहासिक शहर आहे, तर हे व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. येथे प्राचीन मंदिरे आहेत आणि सुंदर द्राक्ष बागही आहेत. चला तर मग जाणून घेऊया नाशिकच्या टॉप टेन जागा ज्या तुम्ही नक्की पाहायला हव्यात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटची जागा खूप कमी लोकांना माहीत आहे, पण खूपच खास आहे. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी आयकॉनवर क्लिक करून आमच्या पुढील येणाऱ्या व्हिडिओसाठी अपडेट रहा. नंबर दहा, coin museum. नाशिकमध्ये म्युझियम प्रेमीसाठी खास जागा आहे. coin museum Nashik बसस्थानकापासून एकवीस किलोमीटर अंतरावर आहे. हे भारतीय मुद्राशास्त्र संस्थेच्या मार्फत चालवले जाते. हे भारतातलं एकमेव नाण्यावर आधारित म्युझियम आहे. येथे जुनी नाणी, छपाईची साधनं, नाण्याच्या प्रतिकृती आणि इतिहासाची माहिती मिळते. ही जागा मुलांसाठी आणि माहिती मिळवणाऱ्यांसाठी एकदम योग्य आहे. ही जागा डोंगरामध्ये आणि हिरवळीत आहे, म्हणून अजून सुंदर वाटते. येथे प्रवेश शुल्क कमी आहे आणि उन्हाळ्यात किंवा मुलांसोबत फिरायला ही जागा उत्तम आहे. नंबर नऊ, tapovan. tapovan नाशिक बसस्थानकापासून पाच किलोमीटर अंतरावर आहे. tapovan म्हणजे ध्यानाचं जंगल याचा अर्थ असा होतो आणि तसाच अनुभव इथे येतो. असे म्हटले जाते, येथे ऋषी विश्वामित्र आणि प्रभू राम यांनी तपश्चर्या केली होती. tapovan चा संबंध त्या घटनेशी आहे जिथे प्रभू रामाच्या सांगण्यावरून लक्ष्मणाने शूर्पणखेचे नाक कापलं होतं. ही घटना स्थानिक मंदिरामध्ये दाखवली गेली आहे. येथे लहान मंदिर, झाडं आणि शांत नदीचा किनारा आहे. हळूहळू चालणं, नदीकाठी बसणं आणि ध्यानासाठी ही जागा उत्तम आहे. येथे तुम्हाला योग करताना किंवा प्रार्थना करताना लोक दिसतील. जर तुम्हाला गर्दीपासून दूर राहायचं असेल तर येथे नक्की जा. नंबर आठ, Someshwar waterfall. Someshwar waterfall Nashik बसस्थानकापासून आठ किलोमीटर अंतरावर आहे. जर तुम्हाला निसर्गात काही वेळ घालवायचा असेल तर येथे नक्की जा. स्थानिक लोक याला दूधसागर वॉटरफॉल असंही म्हणतात. पावसाळ्यात ही जागा खूपच सुंदर दिसते. हा धबधबा हिरवळीने वेढलेला आहे आणि जवळच सोमेश्वर मंदिर आहे. ही एक शांत आणि सुंदर जागा आहे. इथे गर्दी कमी असते, म्हणून स्वतःहून स्नॅक आणि पाणी बरोबर घेऊन जा. निसर्गप्रेमीसाठी ही एक लपलेले रत्न आहे. नंबर सात, मुक्तिधाम जैन मंदिर. मुक्तिधाम जैन मंदिर नाशिक बसस्थानकापासून आठ किलोमीटर अंतरावर आहे.
हे नाशिक रोड भागात आहे. हे एक सुंदर संगमरवरी मंदिर आहे, जे एकोणीसशे सत्तरमध्ये बांधण्यात आलं होतं. इथे सर्व बारा ज्योतिर्लिंगाची प्रतिकृती आहे. याबरोबरच इतर अनेक देवदेवतांच्या मूर्तीही आहेत. या मंदिराची सफेद राजस्थानी रचना खूपच आकर्षक आहे. इथल्या मंदिरावर भगवद्गीतेचे श्लोक कोरलेले आहेत. ही जागा शांत, स्वच्छ आणि कुटुंबासाठी योग्य आहे. येथे प्रवेश मोफत आहे आणि आपण फोटोग्राफीही करू शकता. नंबर सहा, sula vineyards. कोण म्हणतं नाशिक फक्त मंदिरासाठी प्रसिद्ध आहे? sula vineyard त्याचं उत्तर आहे. हे भारतातलं सर्वात प्रसिद्ध वाईनयार्ड आहे. येथे वाईन कशी तयार होते ते बघू शकता. sula vineyard Nashik बसस्थानकापासून बारा किलोमीटर अंतरावर आहे. येथे तुम्ही द्राक्ष बागामध्ये फिरू शकता आणि वाईन चाखू शकता. यांचं ओपन एअर रेस्टॉरंट आणि लाउंज खूपच सुंदर आहे. येथून डोंगरामधील सूर्यास्ताचा नजारा खास वाटतो. जानेवारी ते मार्चपर्यंत द्राक्ष मधण्याचा हंगाम असतो, तेव्हा तुम्ही येथे नक्की जाऊ शकता. येथे एक उच्च दर्जा आणि शांत अनुभव मिळतो. नंबर पाच, pandav leni. जर तुम्हाला इतिहास आणि साहस आवडत असेल तर ही जागा परफेक्ट आहे. येथे चोवीस प्राचीन गुफा आहे, ज्या इसवी सन पूर्व पहिल्या ते तिसऱ्या शतकातल्या आहेत. येथे बौद्ध भिक्षू राहत असत. pandav leni नाशिक बसस्थानकापासून आठ किलोमीटर अंतरावर आहे. गुफामध्ये विहार म्हणजे राहण्यासाठी जागा, चैत्य म्हणजे प्रार्थनेची जागा आणि सुंदर नक्षीकाम आहे. येथे वर पोहोचण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटाची चढाई करावी लागते. वरून नाशिकचं दृश्य खूप सुंदर दिसतं. येथे तुम्ही सकाळी सकाळी जाऊ शकता, तेव्हा हवामान थंड असतं. येथे जाताना पाण्याची बाटली आणि कॅमेरा सोबत घेऊन जा. येथे निसर्ग, इतिहास आणि शांततेचा एकत्र अनुभव घेता येतो. नंबर चार, sita gufa. sita gufa Nashik बसस्थानकापासून तीन किलोमीटर अंतरावर आहे. sita gufa कालाराम मंदिराजवळच आहे. या मागची कहाणी अशी आहे की या ठिकाणाहून रावणाने सीताचं हरण केलं होतं. येथे अरुंद पायऱ्यामधून गुफेत प्रवेश करावा लागतो. आत राम, सीता आणि लक्ष्मण यांच्या मूर्ती आहेत. गुफा लहान आहे पण ऊर्जा पूर्ण आहे. ही जागा रामायणाशी संबंधित आहे आणि जवळच आहे, म्हणून तुम्ही येथे नक्की जाऊ शकता. नंबर तीन, kalaram temple. Kalaram मंदिर नाशिक बसस्थानकापासून तीन किलोमीटर अंतरावर आहे. ramkund पासून थोड्याच अंतरावर हे भव्य मंदिर आहे. हे भगवान रामाला समर्पित आहे. येथील मूर्ती काळ्या रंगाची आहे, म्हणून याला कालाराम म्हणतात. अठराव्या शतकात बांधलेलं हे मंदिर काळ्या दगडात बांधलेलं आहे. उंच शिखर आणि नक्षीदार कमान यामुळे हे खास वाटतं. हे मंदिर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दलित आंदोलनाशीही संबंधित आहे. ही जागा भक्ती आणि इतिहास दोन्हीचं मिश्रण आहे. भक्ती असो किंवा जुन्या इमारतीचं प्रेम, तुम्ही येथे नक्की जाऊ शकता. नंबर दोन, ramkund. ramkund नाशिकच्या श्रद्धेचं केंद्र आहे. ramkund नाशिक बसस्थानकापासून दोन किलोमीटर अंतरावर आहे.
हे गोदावरी नदीच्या काठावर एक पवित्र घाट आहे. यामागची कहाणी अशी आहे की प्रभुराम येथे वनवासात असताना स्नान करत असत. आजही लोक येथे पवित्र स्नान आणि पिंडदान करायला येतात. घाटाभोवती लहान मंदिर, पुजारी आणि भाविक दिसतात. इथलं शांत वातावरण आत्म्याला स्पर्श करतं. सकाळी किंवा संध्याकाळी आरतीच्या वेळी येथे तुम्ही नक्की जाऊ शकता. ही जागा नाशिकच्या आध्यात्मिक मुळाशी जोडणारा उत्तम अनुभव देते. नंबर एक, trimbakeshwar mandir. trimbakeshwar mandir नाशिकपासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आहे. हे भारतातील बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. म्हणूनच हे हिंदूंना खूप पवित्र तीर्थस्थान वाटतं. हे मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे आणि इथूनच गोदावरी नदीचा उगम होतो. इथल्या शिवलिंगाला तीन रूपं आहेत, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. येथील प्राचीन दगडी वास्तू आणि आध्यात्मिक वातावरण खूपच आकर्षक आहे. येथे दररोज हजारो भक्त दर्शनासाठी येतात. जर तुम्हाला जुनी वास्तुकला आणि भक्तिभाव आवडत असेल तर येथे नक्की जाऊ शकता. येथे तुम्ही सकाळी सकाळी जा, कारण येथे गर्दी कमी मिळेल. येथे जाताना रस्त्यात सह्याद्रीच्या हिरवळीचा आनंदही घेऊ शकता. तर हे होते नाशिकमधील टॉप टेन फिरायच्या जागा. मंदिर असो, धबधबा, गुफा किंवा वाईन, नाशिकमध्ये सगळं काही आहे. या दहा जागांपैकी कुठल्या जागेपासून आपण सुरुवात करणार आहोत हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हाय, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक बटनवर क्लिक करा. जर तुम्ही आम्हाला काही विचारू इच्छिता तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. जर तुम्ही आमच्या पुढील येणाऱ्या व्हिडिओसाठी अपडेट राहू इच्छिता तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.